असलेल्या बुद्धगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या तथा सन एकोणीसशे एकोणपन्नासचा केलेला कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी कळमनुरी तालुक्यातील समस्त बौद्ध अनुयायासह आंबेडकरवादी अनुयायांनी आखाडा बाळापूर ते कळमनुरी तहसील कार्यालयापर्यंत पायी लाँग मार्च काढून तहसील प्रशासनामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन पाठवण्यात आले. सकाळी आठ वाजता आखाडा बाळापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करत मार्चला प्रारंभ करण्यात आला. रखरखत्या उन्हात आबालवृद्धांसह महिला, तरुण तरुणींनी यात आपला सहभाग नोंदवला होता. समस्त जगभरात हा महाबोधी विहाराचा लढा बौद्ध भिक्षूंसह आंबेडकर अनुयायी लढत असून बिहार सरकारला या निमित्तानं मोठा इशारा देण्यात येत आहे. कळमनुरी तालुक्यातील आंबेडकर अनुयायांनीही या लढ्यात सहभाग घेत आपलं पायी लाँग मार्च काढून बिहार सरकारसह केंद्र सरकारचा निषेध नोंदवला. या लाँग मार्चसाठी Bhagwandada Khandare, Arun Wadve, doctor R S Dhande, doctor Satish Pachpute, Uttam Thorat, Pradeep Thorat, Kailas Khillare, Uttamrao पाठो पातोडे, अशोक वाडवे, गुणानंद पतंगे, मधुकर नरवाडे, पंडित थोरात, खंदारे सर, कपिल पाईकराव, गजानन पतंगे, सचिन पाईकराव, राजू सानू वाडवे, मनीष वाघमारे, नागोराव खोडे, विशाल कांबळे, भगवान ढेपे, रावसाहेब पाईकराव, गणेश शिंगळे इंगोले, करण नरवाडे, बालासाहेब जोंधळे, नामदेव रणवीर, शंकर अवचारसह महिला समता सैनिक दलांनी विशेष परिश्रम घेत घेतले. अतिशय शांततेत हा लाँग मार्च संपन्न झाला.
असलेले जे महाबोधी बौद्ध विहार आहे ते एकोणीसशे एकोणपन्नासच्या ऍक्टनुसार ते मोठ्या जाचक अवस्थेमध्ये या ठिकाणी अड अडकलेलं आहे. आणि म्हणून गेल्या अनेक दिवसापासूनची आणि गेल्या अनेक वर्षापासूनची जी समाज बांधवाची, बौद्ध बांधवाची जी मागणी आहे, ही मागणी संबंध भारतातून या ठिकाणी होते आहे. आणि ही मागणी करत असताना आपल्या संसदेमध्ये, अर्थातच संसदेचे असलेले दोन सभागृह, लोकसभा, राज्यसभा आणि विधिमंडळाचे सुद्धा दोन्ही सभागृहामध्ये या ठिकाणी सर्व ज्या ज्या सभासदांनी या ठिकाणी अशा प्रकारची मागणी केलेली आहे की हे जे महाबोधी बौद्ध विहार आहे हे बौद्ध बांधवांसाठी आपण दिलं पाहिजे, ते खुलं केलं पाहिजे, अशा सर्व खासदारांसाठी, अशा सर्व आमदारांसाठी आपण या ठिकाणी जोरदार त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूयात. कारण ही रस्त्यावरची लढाई नाही आहे. कारण ज्या महामानवाने आपला भारतीय संविधान दिलेलं आहे त्या संविधानाची सर्व ताकद ही सार्वभौम या ठिकाणी संसद असल्या कारणाने आणि संसदेचे सर्व सदस्य यांनी चांगल्या प्रकारची भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाची एक मोठी फिलॉसॉफी आहे, तत्वज्ञान आहे, अर्थातच अष्टांगिक मार्ग, अष्टांगिक मार्ग आहे.
त्याचबरोबर आर्य सत्य आहेत, पंचशील आहेत आणि त्याचबरोबर आपण पंचशील पंचशील त्रिसरण घेतो. हे सगळं या ठिकाणी करीत असताना आपण ज्या ठिकाणी तथागताला ज्ञान प्राप्त झालेलं आहे, नव्हे तर आपल्या सर्वांचं जे श्रद्धास्थान आहे, अर्थातच त्या श्रद्धास्थानाच्या ठिकाणी जर आपल्या महाराष्ट्रातून आपण एक उदाहरण घेऊयात, त्या महाराष्ट्रातील एखादा जर बौद्ध बांधव त्या ठिकाणी जर जात असेल, कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असं प्रत्येकाला वाटत असते की एक वेळ तरी आपण बुद्धगयेला त्या ठिकाणी गेलं पाहिजे. परंतु दुर्दैव किंवा अडचण अशी, समस्या अशी आहे की त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी बुद्धवंदना घेता येत नाही. आणि म्हणून ही बुद्धवंदना का घेता येत नाही याचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी पडले पाहिजे. अर्थातच हे बौद्ध विहार जे आहे हे बौद्ध भिक्खूंच्या या ठिकाणी ताब्यात नसल्या कारणाने आपल्याला अशा प्रकारच्या ठिकाणी आपल्या या महाराष्ट्रातले अनेक बांधव त्या ठिकाणी ज्या ज्या वेळेला जातात, अर्थातच भारत भ्रमण करीत असताना ज्या ज्या ठिकाणी आपले बौद्ध स्थळ आहेत त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस नतमस्तक होतो. त्या ठिकाणी आवर्जून आमची माता भगिनी, आमची उपासिका, त्यानंतर आमचे उपासक त्या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी पंचत्रिसरण घेत असतात आणि एक वेगळं एक आत्मिक समाधान त्या ठिकाणी आम्हाला लाभतं, ते या ठिकाणी आम्हाला सध्या लाभत नाहीये. आणि म्हणून हीच अडचण जी आहे ती अडचण या ठिकाणी दूर करण्याच्या अनुषंगाने हे जे आंदोलन आहे अगदी संसदेपासून ते जे या ठिकाणी असलेल्या प्रत्येक गावापर्यंत या ठिकाणी रस्त्यावरती आपला समाज बांधव या ठिकाणी उतरलेला आहे. त्याला कारणही तशाच प्रकारचं आहे. हे बौद्ध विहार जे आहे ते बौद्ध भिक्खूंच्या हातामध्ये या ठिकाणी गेलं पाहिजे, जेणेकरून आम्ही त्या ज्या वेळेला ज्या वेळेस त्या बौद्धगयेला त्या ठिकाणी जाऊ त्यावर या ठिकाणी छाती ठोकपणे बुद्धवंदना आम्हाला घेण्यासाठी आम्हाला कोणी रोखणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारच्या या भूमिकेसाठी आमची स्वच्छ आणि प्रांजळ, कुठल्या धार्मिक याच्यावर किंवा कोणाला हल्ला करायचा किंवा कुठलं काहीतरी संपादन करायचं असा आमचा मुळीच हेतू नाही आणि अगोदर सुद्धा कधी राहिलेला नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे भारतीय संविधान आहे या भारतीय संविधानाला पाईक राहून आम्ही या ठिकाणी तशा प्रकारचा मार्गस्थ करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि त्याच अनुषंगाने संविधानिक मार्गाचा अवलंब करून आम्ही या ठिकाणी पंचवीस किलोमीटर म्हणजेच कळमनुरी हे जे तहसील आहे ते बाळापूर साधारणतः पंचवीस किलोमीटरचं अंतर कापून या ठिकाणी एवढ्या उन्हामध्ये, तळपत्या उन्हामध्ये, वरून ऊन आहे, पाय या ठिकाणी चालत असताना प्रचंड मोठा त्रास होत आहे. म्हातारी माणसं आहे, माता भगिनी आहेत, वयस्कर सगळी आई वडील या ठिकाणी, हे सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. ही फार.